पाहू शकता, काळे मोरी, जुन्यातली खिल्लार गाय आहे. जुना टाकोळा आहे, चेहरेपट्टी. मामा, किती वेताल गाब आहे?
आठवी आहे, आठवी.
आठवं येत येते. दूध किती देते वासरू पिऊन? एक एक लिटर देते वासरू पिऊन?
1.5 लिटर.
म्हणजे सकाळी दीड, संध्याकाळी दीड. आता कुठला वळू भरलाय?
हा.
आता वळू कुठला भरला हिला?
भरायला आहे.
नाही नाही, क्रॉस.
गोळी आहे.
गोळी क्रॉस.
ती हे तर बड्डूरा.
बड्डुरा कोणाचा?
ते बड्डूरचा आता कत्री आहे बघा. ते चांगला आहे.
किती महिन्याची गाभ आहे आता?
ते 8 महिना आहे.
8 महिन्याची. काय किंमत सांगितली?
50 सांगितले.
50 सांगितली. कमी जास्त होतील व्यवहारात?
मागा की.
नाव सांगा की आपलं.
हरिश्चंद्र रामू राठोड.
हरिश्चंद्र रामू राठोड. गाव?
गाव सारोटगी.
तालुका इंडी, जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर आहे?
हो.
सांगा.
मला सांगायला येत नाही.
पाहू शकता, जुन्यातली चेहरेपट्टी आहे, सुंदर शांत गाय आहे. 1.5-1.5 लिटर देते म्हणतात.
मारून घे.
पाहू शकता, उचपुरी लांबलचक गाय आहे, जुन्यातले आहे. खूप चेहरेपट्टी सुंदर देखणे आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. यात्रेमध्ये गाय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.